आज स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांची बारावी पुण्यतिथी आहे आणि खऱ्या म्हटलं तर पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि गेले अनेक वर्षापासून जी भूमिपुत्रांची मागणी आहे या विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं आणि ते का द्यावं ही सगळ्यांना कल्पना आहे की दोन वेळा खासदार होते, सहा वेळा आमदार होते, विरोधी पक्षनेते होते आणि या समाजाचे ते भूषण होते आणि म्हणून गेल्या अनेक वर्षापासून आमची मागणी आहे. आणि मागणी म्हणण्यापेक्षा मी तर तो आमचा अधिकार समजतो, हक्क समजतो आणि शासनाने, महाराष्ट्र सरकारने तर पॉझिटिव्हली ते पाठवलेलं आहे. या संदर्भात मी देखील मंत्री महोदयांशी भेटलो, खास करून महाराष्ट्राचे जे राज्यमंत्री आहेत मुरलीधर मोहोळ साहेब यांच्याशी देखील चर्चा केली आणि त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला, जेणेकरून म्हणजे त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट जाणवत होतं की ह्या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचं सकारात्मक चर्चा चालू आहे. आणि तुम्ही जे बोलता की असं काय झालं नाही, तर पुढची रणनीती असेल ती वेगळी असेल. आगरी कोळी समाज हा लढवय्या समाज आहे आणि आम्ही आमचा हक्क मिळवणारच, ते कुठल्याही परिस्थितीत, मग वेळ कशी असू दे, पण आम्ही आमचा हक्क मिळवणार.